आता शाहीर खट्टा, तुमचा प्रश्न, तुम्ही प्रश्न काढलात की आत्ता सध्या चालू आहे त्या प्रकारे. शाहीर, तुम्ही प्रश्न विचारलात आम्हाला, एक ऋषी पृथ्वीवर महात्म्याच्या रूपात अवतरले, त्यांनी अनेक शिष्य घडवले, त्यांना गायन निरूपण अशा विविध कलांमध्ये निपुण केले. त्यात असाच एक त्यांचा सखा सखा शिष्य झाला. तो चांगला कवित्व करू लागला, परंतु त्याला प्रसिद्धीने अहंकार झाला. तो त्या अहंकार काय काढतो, कसा कसा अहंकार कुठनं कुठनं बाहेर काढतो ना संजय बुवा, बघित राहावा. आता अहंकार झाला तो त्या गुरुंना सोडून दुसऱ्याच्या संगतीला जाऊन आपल्या घरच्या गुरूंना तुच्छ समजून त्यांना सोडून वेगळा राहू लागला. त्याने काव्य लिहिली, ती काव्य आजही प्रसिद्ध आहे. तर बुवांचा आम्हाला प्रश्न असा होता की त्या ती काव्य कोणती व ती काव्य कोणती असा प्रश्न होता बुवा. तर बुवा ती काव्य म्हणजे सहदेव भांडळी. त्या काव्याचं नाव सांगतोय. तेजले बुवा, भिकाजी बुवा, सावर्डेकर बुवा, सगळ्यांनी एका लाईनीत उभं राहावा आणि ऐका. त्या काव्याचं नाव सहदेव तांबळी. ते गुरु पूर्वजन्मीचे कोण तर मार्तंड जोशी यांचंच पुढं हैबती बाबा म्हणून जन्म झाला. बुवा यांचाच पुढं हैबती बाबा म्हणून जन्म झाला. हे तुमचं आजच्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर आहे. आता तुम्ही बसा रे, दमला, मला दया येते तुमच्याकडे.
आता माझा प्रश्न, तुम्ही अहंकार झाला वगैरे वगैरे, आता शाहीर माझाही प्रश्न तुम्हाला मिळालेला आहे. मी त्याप्रमाणेच मी तो प्रश्न बनवलेला आहे व आमच्या वस्तादानी तो प्रश्न काढला आहे. तो प्रश्न असा, किती शांतता भाई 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 फटकरे बुवा, काय प्रश्न ऐकायचा? बर ऐका नक्कीच. बघा प्रश्न प्रत्येकातल्या तुमच्या आमच्या, आज आपण चार कोस दूर या मुंबई नगरीत आलो आणि याच मुंबई नगरीत याच मुंबई नगरीचा आपल्याला अभ्यास जर नसेल तर तुमचं आमचं जीवन शून्य आहे, बरोबर ना फटकरे बुवा? म्हणून शाहिरांना मी आज प्रश्न आज मुंबईवरती देतोय, याच मुंबईवरचा. दारोदारी फिरून इकडून तिकडून वळून वळून हिंडून आता लागले, म्हणून बुवा शाहीर तुम्हाला प्रश्न असा, मुंबईत कामधंदा किंवा पोटा पाण्यासाठी आल्यावर पहिलं पाय धुनी पाय धुवावे. बघा शाहीर, पाय धुनी हे सगळं तुमच्या पहिलं तुम्ही सगळं फिरून आलाय आणि आत्ता जाऊन तिकडे विरारला राहता आणि आज सांगता काय आम्ही मुंबईत राहतो. मुंबईत नाही बुवा तुम्ही, विरार तिकडं म्हणजे बुवा तुम्हाला पण मुंबईत आल्यावर पोटा पाण्यासाठी मुंबईत आल्यावर सर्वप्रथम पाय पाय धुनीत जाऊन पाय धुवावे, मग मुंबईला नतमस्तक व्हावं, त्यानंतर काळबादेवी मातेचे मन मनोभावे पाय धरावे आणि आपल्या कार्याला सुरुवात करावी. तरच या अगोदर करत होते, आता कोण कोण येतो आणि मुंबईत राहतो. पहिलं मुंबईत आल्यानंतर पाय धुनी जाऊन पाय धुवायचे, मुंबईचं दर्शन घ्यायचं, काळबादेवीचं दर्शन घ्यायचं, नंतर तुम्ही आपल्याला धंदा पाण्यात किंवा आपल्या नोकरीत बरकत मिळत होती. तर तो जी बरकत मिळत होती असं केलं तरच ती बरकत मिळेल. हा उपदेश कोणत्या सद्गुरूने मुंबईकरांसाठी आणि आपल्या भक्तांसाठी केला? या प्रश्नाचं उत्तर बुवा तुम्ही द्यायचं. आणि नेहमीप्रमाणे आमची सवय तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही काय इकडून तिकडून हे सांगू नका ते असं काय सांगित ना, आम्ही मुद्दा हे बघ, हे माझं इथं आहे, इथं आहे त्यालाच हात लावायचा, दुसऱ्या गोष्टीला माझ्या हात लावायचा नाही, त्याच गोष्टीला हात लावायचा. म्हणून शाहीर तुम्हाला टीप अशी आहे, आतापर्यंत शाहिरांना फटकरे बुवा बरोबर बोलतोय ना, आतापर्यंत फक्त ग्रंथाचं नाव सांगत होतो, आता ओळी आणि पान नंबर देखील. हो बस पाचच मिनिटं, पाचच मिनिटं. आता ओळी आणि पान नंबर देखील सांगतोय. शाहीर माझ्या ग्रंथाचं उत्तर पाद्यभक्त सामर्थ्य या ग्रंथात अध्याय क्रमांक नववा पान नंबर छप्पन्न आणि सत्तावन्न वरील ओवीबद्ध कथा स्वरूपात तुम्हाला मिळेल. ते मिळाल्यास आम्ही नक्की मान्य करू. म्हणून शाहीर मी पुढं स्वप्नील संतोष नितोडे गाव पाली यांच्याकडून दोनशे रुपये पारितोषिक. शंकर कळंबाटे फरमाईश यंदा गावाला येणार की नाही नक्कीच घेऊ. शाहीर मी प्रश्नपद गातोय, अजून बसायला टाइम आहे, टाइम आहे अजून, थांबा. खतलं ना खतलं ना याला सोडणार नाही. आता बघा सगळ्यांना एका लाईनिंग कसं आहे, जरा बाजूला वर मला बघू दे कोण कोण आता मग बुवा सगळ्यांना लाईनिंग दे, एका बाजू साखर एका लाईन बघ आता. हा रेडक्या काय सगळ्या रेडक्या एका बाजूने घ्या. हा भाजव्यातला रेडा येतोय, भाजव्यातला रेडा बघा आता काय करतो भाजव्यातला रेडा. डौल मोराच्या मानाचा, डौल मानाचा. थांबा रे, त्यांना जरा ऐकू द्या शब्द शब्द. इजा संजाची हाय जोड, माझ्या संगाती आज इजा बुवा संजया बुवा बरंच आहे, सगळं घेणार एका लाईनी. इजा संजाची हाय जोड, मागणं भिकाजी भुवड. इजा संजाची हाय जोड, मागणं भिकाजी भुवड. मंग्या प्रकाश काढतोय खोड. ओ मंग्या बुवा, सावडेकर बुवा, मंग्या प्रकाश काढतोय खोड. अरे असल हिम्मत करावी फोड माझ्या प्रश्नाची, असल हिम्मत करावी फोड माझ्या प्रश्नाची.
असल हिम्मत करावी फोड माझ्या प्रश्नाची, असल हिम्मत करावी फोड माझ्या प्रश्नाची.
इजा संजाची हाय जोड, मागणं भिकाजी भुवड. इजा संजाची हाय जोड, मागणं भिकाजी भुवड. मंग्या प्रकाश काढतोय खोड, मंग्या प्रकाश काढतोय खोड. हिम्मत असत करावी फोड माझ्या प्रश्नाची, हिम्मत असत करावी फोड माझ्या प्रश्नाची.
हिम्मत असेल तर करावी फोड माझ्या प्रश्नाची, हिम्मत असेल तर करावी फोड माझ्या प्रश्नाची.
शाहीर पुढं प्रश्न मांडलेला आहे, तरी पण तुम्हाला दिला, तरी पण सांगतो. पाय धुनीत पाय धुवावे, मुंबईला शरण जावे, काळबादेवीच चरण धरावे, असा पुढे शब्द आहे, सगळं पूर्ण प्रश्न आहे. बस बस झालं, एक फरमाईश तेवढी घेतो एकांत. येणार की नाही गणपती? गणपतीला उरलं दिवस आठ, काय म्हणतोय पिंट्या तुझा रे शेत. गणपतीला उरलं दिवस आठ, काय म्हणतो पिंट्या तुझा रे शेत. फिक्स सुट्टीच झालं की नाही? पटकन बुवा, सुट्टी भेटली काय? फिक्स सुट्टीच झालं की नाही? यंदा गावाला येणार की नाही? गणपतीला गावाला येणार की नाही? यंदा गावाला येणार की नाही? गणपतीला गावाला येणार की नाही?
गावाला येणार की नाही गणपतीला, गावाला येणार की नाही, यंदा गावाला येणार की नाही गणपतीला, गावाला येणार की नाही.
शाहीर, ज्या प्रकारे तुम्ही बारी केली त्या प्रकारे मी बारी केले. यापुढं जे तुम्ही सांडून जाल तेच खरकट परत भरणार आणि तुमच्या ताटात वाढणार. त्यामुळं वाढताना जेवताना इथं व्यवस्थित जेव, ज्या प्रकारे पहिली बारी जेवलात त्या प्रकारे दुसऱ्या बारी जेवायचं, नाहीतर जेवढं खरकटा सांडाल तेवढं सगळं परत मी ताटात वाढीन. तुम्हाला दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.